अर्जुनाने पाहिलं त्यावेळे माझे सगळे शिवारी माझे ज्ञातेवाईक माझ्या समोर आहे यातना होणं स्वाभाविक आहे मलाही यातना होत नसतील कालपर्यंत माझ्या घरामध्ये सगळी लोक हे माझ्या घरावरती चालू येत आहेत अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि अनिल तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाची नाव होते सगळ्यांनी सहन करून जिद्दीने उभं राहिलेलं आहे तर तू तरी राष्ट्रीय मी तरी राहील अजूनही माझ्याकडे अभि पक्ष नाही माझ्याकडे चिन्ह नाहीये माझ्याकडे पैसा नाहीये पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि त्याच्यावर तुमच्या छातीमध्ये झट्टी भरले ते उद्धव ठाकरेची नाही ती तुम्ही तुमच्या पण भरले म्हणून तुम्हाला त्या काही सूचना दिलेल्या अनिल परबने दिल्या दिवाकर तंत्र तंत पाळणार असाल तर महिलाला कुत्रा ही लढाई आहे रणांगण आहे हे येणार जवळचे काम नाही मर्द असाल तर रणांगण कुत्र नाही तर साठवत बसून आपण लढाई बघा आणि खात्री आहे त्या आदेश दिलास तुम्ही शिवसैनिक आहात एका वाक्यात एक एका वाक्यात आदेश म्हणा किंवा काय सांगतो तुम्ही शिवसैनिक शिवसैनिकाची ओळख सोडू नका हात उभारायचा नाही कोणी एक तर अंगावरती उतरला हात जागेवर ठेवायचा नाही या माझ्या शिवसेनेच्या अंगावर उतरले हात आहे हा जागेवर निवडणुकीत राहता कामा नये हा एकच तुम्हाला आदेश पाहिजे आदेश देतो देतो